नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्याच्या वळणावर वेगवेगळ्या क्षणी आपल्याला खूप सारी लोकं भेटत असतात आणि त्यांच्याकडून खूप छान छान गोष्टी शिकायला मिळत असतात. तर क्षणोक्षणी अशा भेटणाऱ्या लोकांना गुरुवंदना करत आजचा हा व्हिडिओ सुरू करते. आणि आता म्हणाल तर मी चाललेले आहे गुरुपौर्णिमेच्या एका कार्यक्रमाला. तुम्हा सर्वांना माहितीच आहे मी आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये जॉईन झालेली आहे. अधूनमधून खूप छान छान कार्यक्रम असतात, सत्संग असतात आणि त्याच्यामध्ये आम्ही भाग घेत असतो. आणि आज छान पूजा करणार आहोत. आमचा जो ग्रुप आहे ना, सगळे एकत्र येऊ आणि गुरूंची आम्ही तिथं पूजा करू. त्याच्यानंतर सत्संग होईल आणि छान प्रसादाचा कार्यक्रम सुद्धा. सगळे एकत्र येतात आणि अशा गोष्टी करतात ना, खूप छान वाटतं. संध्याकाळची सगळी कामं आवरलेली आहेत, स्वयंपाक सुद्धा माझा रेडी आहे आणि छान आवरून पूजेला जाते. प्रत्येक जण आपापल्या परीनं जी काही मदत होत असते ती करत असतात. तर काही लोक डेकोरेशन वगैरे करणार आहेत, काही लोक Prasad घेऊन येणार आहेत, सत्संग सुद्धा आहे. तर काही लोकांनी ती सुद्धा तयारी केलेली आहे पूजा करण्यासाठी, तर ती थोडीफार तयारी. तर सगळे मिळून जशी जमल तशी मदत करून हा छान असा प्रोग्राम करणार आहोत. मी म्हणाल तर थोडंफार डेकोरेशनचं साहित्य घेतलेलं आहे आणि पूजेसाठी आपल्याकडे अशा छान समया होत्या तर त्या सुद्धा घेतलेल्या आहेत. समयामध्ये घालण्यासाठी वाती एकत्रच ठेवते, काडेपेटी आणि थोडंसं तेल सुद्धा. आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकजण हौसेनं करत असतं. मला वाटलं की माझ्याकडे ह्या गोष्टी आहेत ना, तर पूजेसाठी आपण घेऊन जाऊ. माझी मैत्रीण गेटवर येईल आणि आम्ही चार पाच जणी मिळून एकाच गाडीमधून जाऊ. ते घेतलंय आणि थोडंफार डेकोरेशनचं असं सुद्धा आहे. गरज लागेलच असं नाही, पण सगळ्या गोष्टी घेतीये. झेंडूची आपली डेकोरेशनची फुलं सुद्धा आहेत. एका बॉक्समध्ये मी सगळं हे घालून ठेवत असते, तर पटपट ह्या सगळ्या गोष्टी करते. वाती पर्समध्ये ठेवते, नाही तर ह्या हरवतील. आणि ही समय घेताना ना खूप छान सुंदर समय आहेत, पण ह्याचे ना हे कॉर्नर आहेत ना, दिवा लावतोय आपण तो खूप शार्प आहे, त्यामुळे सांभाळून घ्यायला लागतील. काळेपेटी हे ना सेपरेटच मी ठेवते छोट्या गोष्टी. आणि सिंपल छान असा ड्रेस, कार्यक्रम जसा असेल त्या पद्धतीनं मी <laughs> ड्रेस घालत असते. सो मला तर हा खूप लाईट वेट आणि छान ड्रेस वाटला. मैत्रिणीला सांगितलं होतं घरातून निघाली की मला कॉल किंवा टेक्स्ट कर म्हणून, मग मी गेटपाशी येऊन थांबते, तेवढा वेळ वाचेल नाही का. तर या बॅग बाहेर टेबलवर ठेवते, म्हणजे तिचा कॉल आला की लगेच निघायला बरं.
ॲक्च्युली मला साडी नेसायची होती, पण पाऊस येतोय त्यामुळे घातलेला आहे असा हा छान ड्रेस. मैत्रीण येईल म्हणून वाट बघतीये इथं, एक दोन मिनिटात ती येईलच.
अधूनमधून कमेंट्स येत आहेत की पूनम तुझे व्हिडिओ फारच कमी येत आहेत म्हणून. व्हिडिओ का कमी येत आहेत याच्यावर लवकरच एक व्हिडिओ बनवेन.
हा कार्यक्रम आहे तो आहे सहा ते आठ, पण आता पाच वाजलेले आहेत. एक तासभर आम्ही लवकर चाललेलो आहोत, कारण थोडंसं डेकोरेशन आणि पूजेची तयारी करता येईल म्हणून. आणि सहा ते आठ छान कार्यक्रम होईल. सुरुवातीला पूजा होईल, सत्संग होईल आणि मग प्रसादाचा कार्यक्रम.
चला तर आम्ही निघालेलो आहोत. अगदी पाच मिनिटात पोहोचू आणि गाडी पूर्ण सामानांनी भरलेली दिसेल तुम्हाला. पाठीमागं सतरंजा वगैरे आहेत, बसायला आज लागतील ना. आणि त्याचबरोबर डेकोरेशनचं सामान आणि खूप साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी गाडीत आहेत. आणि आम्ही चौघी मिळून ना शनिवारी सेवा आणि सत्संग असताना एकाच गाडीमधून जात असतो, खूप बरं पडतं. आम्ही पोहोचलेलो आहोत. गाडीतलं सगळं सामान आम्ही काढून घेऊ आणि थोडी लोकं आलेली आहेत आणि बरीच लोकं सहा नंतर येतील. आम्ही थोडंसं लवकर आलो आहे म्हणजे तयारी करण्यासाठी. आणि प्रत्येक शनिवारी सेवा आणि सत्संग असतं इथं, पण काय होतं प्रत्येक वेळेला मी व्हिडिओ बनवत नाही, पण आज खूप छान दिवस आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि इतका छान कार्यक्रम असल्यामुळं मला असं वाटलं की सगळ्यांना तो पाहता यावा आणि नेहमीप्रमाणे प्रयत्न करेन छान व्हिडिओ बनवण्याचा. आणि मला आवडणारी गोष्ट सांगू का, सगळीजण आपलं काम सांभाळून, आपला जॉब सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करतात. इथं कुठलंच रिस्ट्रिक्शन नाही आहे की तुम्हाला या गोष्टी केल्याच पाहिजेत. प्रत्येकजण आनंदानं आणि आपल्याला जमेल त्या गोष्टी करत असतं. नाही केलं तरी काही फरक पडत नाही. अगदी कार्यक्रमासाठी थोडा वेळ आला तरी चालतं. म्हणजे इतकी छान व्यवस्था आहे आणि इतकी छान नॉलेज सगळ्यांपर्यंत ते पोहोचवत आहेत. आरोग्याचं असेल, मेडिटेशनचं असेल आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा, तर खरंच कौतुक करण्यासारखं आहे. अधूनमधून मी आर्ट ऑफ लिव्हिंगबद्दल सांगत असते आणि मला भरभरून छान छान कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. मी तर आत्ताच हे जॉईन केलं आहे, पण तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी खूप वर्षापासून म्हणजे या ह्याच्यामध्ये आहेत ते आणि सुदर्शन क्रिया ते करतात. काही लोकं टीचरसुद्धा आहेत आणि काही लोकांनी त्यांचा अनुभवसुद्धा शेअर केला होता. ऐकून खूप छान वाटलं. Thank you so much.
मगाशी म्हणाले तसं इथं ना आठवड्यातून एकदा सत्संग असतं आणि आजचं सत्संग भजन खूपच छान असणार आहे. I hope तुम्हा सर्वांना ते नक्की आवडेल. तर पाठीमागं सामूहिक गुरुपूजेची तयारी होती आहे, त्याचबरोबर सत्संग आहे, तर माईक वगैरे सुद्धा लावलेले दिसतील. आणि या बाजूला पाठीमागं सतरंजासुद्धा हंतरलेल्या आहेत, म्हणजे हळूहळू लोकं आलीत की त्यांना बसण्याची व्यवस्था. त्याचबरोबर फूड म्हणजे प्रसाद थोड्या वेळात येईल आणि दारात रांगोळीसुद्धा घातली जात आहे.
गणेश शरणं शरणं गणेशा.
गणेश शरणं शरणं गणेशा.
गणेशा.
गणेश शरणं शरणं गणेशा.
गणेशा.
मूषकवाहन शरणं गणेशा.
मूषकवाहन शरणं गणेश.
बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया. गुरु नाम गाओ, गुरु नाम गाओ.
एक तारा बोले तुम सर्व ज्ञानी. एक तारा बोले तुम मेरे स्वामी.
एक तारा बोले तुम मेरे स्वामी.
शिवाय ओम शिवाय.
गुरु तुम्हारे प्यार गुरु तुम्हारे
जीना सिखा दिया.
सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया.
हमको
तुम्हारे प्यार ने.
हुआ था मैं भूला हुआ था जीना सिखा दिया। हमको तुम्हारे प्यार से छुड़ा दिया, से छुड़ा दिया। मस्ती का जाम आपने, मस्ती का जाम आपने ऐसा पिला दिया, मस्ती का जाम आपने ऐसा पिला।
तुझको पुकारा, इनमें बहती है अमृत धारा, अमृत धारा, अमृत धारा, गुरु सत्संग है प्राण से प्यारा, गुरु सत्संग है प्राण से प्यारा।
कार्यक्रम खूपच छान झाला. मी शेवटपर्यंत थांबले नाही. आता मी ऑटोनं घरी चाललेले आहेत. माझ्या मैत्रिणी थोड्याशा उशिरा येणार आहेत आणि मी प्रसाद घेतला आहे. घरी गेल्यानंतर सगळ्यांबरोबर खाईन. आणि आता इथं ना मी ऑटोमध्ये थांबलेली आहे. खूप वेळ थांबावं लागलं आणि आता मी घरी चाललेले आहे. अगदी पाच मिनिटातच घरी पोहोचेन.
हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास आठ वाजलेले आहेत आणि मुलांना आत्ताच आल्याल्या जेवण दिलं. अ, प्रसाद मी घेऊन आले, अ, म्हणजे खाऊन नाही, प्लेटमध्ये घेऊन आले, अ, कारण खात बसले असते तर खूप वेळ लागला असता आणि उद्या मुलांची शाळासुद्धा आहे त्यामुळं. आणि गेटवरून येता येता सगळ्यांना प्रसाद वाटत सुद्धा आले. अ, बुंदीचे लाडूसुद्धा, अ, कोणीतरी वाटायला आणले होते, चार घेऊन आले होते. रिक्षावाल्या दादांना प्रसाद दिला, लाडू बुंदीचा, त्याच्यानंतर वॉचमन काकांना दिला आणि आता फ्रेश होते आणि मग मी सुद्धा प्रसाद घेते.
तर फ्रेश झालेले आहे आणि आता लगेच जेवायला बसते. प्रसाद मी मगाशी तुम्हाला दाखवलाच होता. तर असा आहे मसाले भात आणि शिरा. या प्रकारचा शिरा मी कधीच म्हणजे केलेला नाही आहे, नेहमी मी बाहेर खाल्लेला आहे, मला फारसा हा जमत नाही. आणि त्याचबरोबर बुंदीचे लाडू बऱ्याच लोकांनी आणले होते प्रसाद म्हणून वाटायला. त्याचबरोबर केळीसुद्धा खूप सारी होती.
बुंदी.
त्या लाडूवर ना भाताची प्लेट असल्यामुळं हा बुंदीचा लाडू असा झाला आहे. पूर्वाला बुंदीचे लाडू खूप आवडतात. आणि तिथं ना बऱ्याच लोकांनी बुंदीसुद्धा आणली होती, अशी मोठी मोठी बुंदी असती ना टपोरी, तर तीसुद्धा वाटायला प्रसाद म्हणून आणली होती. कार्यक्रम तर खूपच छान झाला. एकत्र मिळून सगळ्यांनी हा कार्यक्रम इतका छान प्रकारे म्हणजे सेलिब्रेट केला ना, आहा, खूप भारी वाटलं. प्रसन्न वातावरण होतं. आणि चला आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.